नामपूरला व्यावसायिकांची गांधीगिरी. भाजी बाजार नदीपात्रात भरण्याच्या मागणीबाबत शाल श्रीफळ देऊन ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाचा व कर्मचाऱ्यांचा सत्कार करत गांधीगिरी स्टाईलने व्यावसायिकांनी मागणी केली आहे. नामपूर मोठ्या बाजारपेठेचे गाव आहे. सभोवताली पन्नास खेडे असून सर्व बाजारासाठी नामपूरला येत असल्याने बाजारपेठेत नेहमी वर्दळ असते. येथील आठवडी भाजीपाला बाजार देखील मोठ्या प्रमाणात दर सोमवारी नदीपात्रात भरत असतो. शेतकरी शेतमाल घेऊन बाजारात दुकाने थाटतात. भाजीपाला बाजार नदीपात्रात भरण्याचा खूप वर्षापासूनचा नियम आहे. मात्र काही महिन्यापूर्वी गावच्या प्रवेश रस्त्यावर बाजार भरत असल्याने वाहतुकीला व नागरिकांना मोठा अडथळा निर्माण झालाय. तसेच व्यावसायिकांच्या दुकानासमोरच भाजीपाला विक्रीवाले दुकान लावत असल्याने बाचाबाची होऊन हाणामारीच्या घटना घडल्या आहेत. शिवाय व्यावसायिक उरलेला खराब भाजीपाला जागेवरच टाकून जात असल्याने घाणीचे साम्राज्य होत असल्याचे चित्र आहे. बाजारामुळे रस्ता जाम होऊन गावात जाण्याचे नागरिकांना मोठी कसरत करावी लागते. बाजार नदीपात्रातच बसवावा या मागणीसाठी रस्त्यावरील व्यावसायिकांनी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाचा व कर्मचाऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करत गांधीगिरी स्टाईलने मागणी केली आहे. यावेळी मेन रस्त्यावरील व्यावसायिक अमृ अमित अमृतकर, विशाल बोळणीस, रवी जैन, आनंद खिवंसरा, ललित नेर, मयूर सूर्यवंशी, आशिष अलई, निलेश येवला, संजय अहिरे आदी उपस्थित होते. ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सचिन नेहते यांनी बाजार नदीपात्रातच भरवला जाईल असे आश्वासन दिले. S nine T V news, Malegaon.
Bus स्टँडजवळील main road परिसरातील सर्व व्यापारी, नामपूर ग्रामपंचायतीचे भाऊसाहेब, नामपूर ग्रामपंचायतीचे आदरणीय ताई सरपंच, नामपूर ग्रामपंचायत कर्मचारी ना तसेच जायखेडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांचे आम्ही खास सत्कार करण्यासाठी इथं आहोत. विशेष कारण म्हणजे की आम्ही बऱ्याच दिवसापासून नामपूर ग्रामपंचायतीला लेखी व तोंडी अर्जाद्वारे त्यांना विनंती करत होतो की नामपूर मेन रोड परिसरात जो साप्ताहिक आठवडे बाजार बसतो त्यामुळे तेथील व्यापाऱ्यांना जो त्रास होतो तर त्या त्रासाबद्दल आम्ही जे निवेदन दिलं होतं त्यावर चौदा एप्रिल रोजी आंबेडकर जयंतीच्या शुभदिनी त्यांनी एक सुंदर कार्यक्रम केला व त्या दिवसापासून बाजार तिथनं हटवण्यात ते यशस्वी झाले. तर त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो व आज त्यांचा एक छोटेखानी आम्ही सत्कार केलेला आहे. तर सदर कार्य सदर बाबत त्यांनी ही जी त्यांनी संकल्पना राबवली ती सदोदित कायम राबवावी ही मी आमच्या नाम मेन रोड परिसरातील व्यापाऱ्यांतर्फे विनंती करतो. आणि जस ज्या पद्धतीने पूर्वी बाजार भरत होता त्याच पद्धतीने नदीत पूर्ववत बाजार भरावा त्याबाबत त्यांनी नियोजन करावे अशी मी विनंती करून थांबतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.